नाही नाही, तुम्ही आता जेव्हा आळवणी कराल तर नाही परवा
नाही, लय फरक पडला आता. आळवणी करून काल पाणी दिले ना याला, परवाच संध्याकाळी पाणी लावलेलं आहे.
आळवणी करतात म्हणजे आपण मग आळवणी केल्यानंतर तुम्हाला ते फुटवा बिटवा जादा दिसते का यो?
पाचव्या दिवशी. हो हो हो.
उंची.
आता काय झालं, पाणी देऊन मी आळवणी केली तुम्ही दिलेल्या औषध, लगेच पाचव्या दिवशी आता पाणी सोडले याला.
हां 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 हां.
काल.
मग तरी आळवणी करताना तुमचा कसा फुटवा कसा होता इथं, म्हणजे काय नाही नाही, तिची ही कशी होती यातली जाडी किंवा उंची मला दाखवा जरा, म्हणजे ते लक्षात येईल.
कमी कमी होता, कमी होता. कोंब
हां, कोणत्या आळवणी करताना तुम्ही
आळवणी करताना कोंब एवढं होते, बारकं होते, बारकं असं होते.
तसं होतं काय?
हो, असं होतं.
म्हणजे आता हे एवढं मोठं झालं हे,
हो, मोठं झालं तर.
म्हणजे रिझल्ट त्या औषधाला चांगला आहे.
हो.
आता आज कधी किती 5 दिवस झाले नुसते.
होय, पाचव्या दिवशी फरक लगेच जाणवतो.
<laughs> हे बघा की,
अहो सर, झापाळ्यात रोजचं तोंड करून बघा की नाही वा किंजाळले.
हे बघा की, हे.